जुन्या वाहनांवर तीस जून पूर्वी हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन नंबर प्लेट बसवणे बंधनकारक. लातूर जिल्ह्यातील अधिकृत फिटमेंट सेंटरद्वारे सुविधा उपलब्ध. लातूर जिल्ह्यातील एक एप्रिल दोन हजार एकोणवीस पूर्वी उत्पादित झालेल्या वाहनांवर सर्व जुन्या नोंदणीकृत वाहनांवर तीस जून दोन हजार पंचवीस पूर्वी हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन नंबर प्लेट बसवणे बंधनकारक आहे. त्यामुळे लातूर जिल्ह्यातील वाहनधारकांनी नजीकच्या अधिकृत फिटमेंट सेंटर येथून हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन नंबर प्लेट बसवण्याची कार्यवाही लवकरात लवकर करावी, असे आवाहन प्रादेशिक परिवहन अधिकारी विनोद चव्हाण यांनी केले आहे. वाहनांच्या नंबर प्लेटमध्ये छेडछाड व बनावटगिरी करून होणारे गुन्हे कमी करणे, रस्त्यावर धावणाऱ्या वाहनांची ओळख पटवणे यासह राष्ट्रीय सुरक्षेच्या दृष्टिकोनातून सर्व वाहनांना हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन नंबर प्लेट बसवणे आवश्यक असून सर्वोच्च न्यायालयानेही याबाबत निर्देश दिले आहेत. या निर्देशांची अंमलबजावणी व नागरिकांच्या सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून राज्य शासनाने एक एप्रिल दोन हजार एकोणीस पूर्वी उत्पादित झालेल्या सर्व वाहनांवर हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन नंबर प्लेट बसवण्याचा निर्णय घेतला आहे. या सिक्युरिटी रजिस्ट्रेशन नंबर प्लेट बसवण्यासाठी लातूर जिल्ह्यातील अधिकृत फिटमेंट सेंटरची यादी परिवहन विभागाच्या वेबसाईटवर उपलब्ध आहे. या लिंकवर जाऊन H S R P number plate बसवण्यासाठी बुकिंग करावी. तीस जून दोन हजार पंचवीस रोजी त्यानंतर जुन्या वाहनांना H S R P number plate बसवण्याबाबत शासनाकडून कोणतीही मुदतवाढ देण्यात आलेली नाही. तीस जून दोन हजार पंचवीस नंतर जुन्या वाहनांना H S R P number plate न बसवलेल्या वाहनांवर मोटार वाहन कायद्यानुसार दंडात्मक कारवाई करण्यात येणार आहे. तरी वाहनधारकांनी एच एस आर पी बसवण्याची कार्यवाही लवकरात लवकर करावी, असे आवाहन प्रादेशिक परिवहन अधिकारी विनोद चव्हाण यांनी केले आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.